नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आजसुद्धा एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे आमच्या घरच्यांनी भरपूर. सगळ्यात जास्त शॉपिंग माझ्या मोठ्या मुलाने केलेली आहे आणि भरपूर बॉक्सेस आलेले आहेत. तर आता याच्या आतमध्ये काय आहे ते बघूया. तुम्ही आहात का एक्सायटेड? मी तर खूप एक्सायटेड आहे याच्या आतमध्ये काय आहे ते बघण्यासाठी. ओहो, कसं पॅकिंग केलंय. चला फाडूया आपण. हो हो, हे काय, हे काय आहे बरं? इथे काय लिहिलंय का? नाही. आता हे काय आहे बघूया. हे कोणाच्या कामाचं आहे आणि <laughs> कोणी मागवले ते ओपन केल्यानंतरच लक्षात येईल. कसलं कव्हर आहे का हे? हे काय प्रकार आहे? काय माहिती नाही. काय आहे बरं? माहिती आहे का तुम्हाला हे काय आहे ते? हे कसलं तरी कव्हरच असेल असं वाटतंय मला. काय वाटतं तुम्हाला? हे बघा, हे असं आहे, पण मला माहिती नाही आता कसलं कव्हर आहे.
हे सिल्वर आहे आतून आणि बाहेरून हे ब्राऊन कलरचं आहे. दिसलं का? हे बघा. तर हे ग्रिलचं कवर आहे का? पण ग्रिलचं कवर असं कसं असणार ते माहिती नाही मला आता. आणि घरात पण कोणी नाही. हे बघा, हे असं आहे. हं. हे काय आहे <laughs> सांगा बघू, मला तर काही माहिती नाही हे काय आहे. तर तुम्ही मला सांगा आता हे काय आहे ते. हं? इथे हे पण आहे, वेलक्रो पण आहे. आणि याला इथे हे बघा, हे मोठ्या मुलाने मागवले का कारसाठी, हेल होऊ नये म्हणून कारवरती. काय वाटतं हे कारचं आहे का? वरती कारच्या वरती जे असतो, कारच्या वरती अंथरायचे काही. पण याला तर हे असं हे पण आहे कॅप. सांगा आता हे काय आहे ते तुम्हीच सांगा मला. हम्म. कसला कवर आहे सांगा बघू आता हे. आता घरात कोणी नाहीये तर, नाही तर मी ते आले का परत सांगते मी तुम्हाला. ठीक आहे, कसले आहे. तरी आपल्या कामाचं नाही आहे, म्हणजे माझ्या कामाचं तरी नाही आहे. चला, छान आहे त्याचं कापड वगैरे, म्हणजे आतमध्ये पाणी वगैरे नाही जाणार. ते कसलं तरी कव्हरच आहे, कसलं आहे ते माहित नाही पण. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? <laughs> आणि ही वस्तू कशी वाटली तुम्हाला ही वस्तू आणि हे काय आहे ते मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे काय आहे ते मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर मला तर माहिती नाही आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि ही वस्तू कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा आणि हे काय आहे ते पण मला तुम्हीच सांगा. आता हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अमेरिकेमधील असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर पस्तीस बॉक्सेस आलेत माहिती शॉपिंगचे आणि एक एक तासाचे, आणि ते दुकानात जाऊन शॉपिंग केली ते वेगळेच आणि ऑनलाईन शॉपिंग केली त्याचे पस्तीस बॉक्सेस आले. चला, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.